एकत्र सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळ उर्फ एकत्र तालीम, राजश्री शाहू वसाहत, यादवनगर मेन रोड, डोंबारवाडा. या मंडळाचा मी संस्थापक अध्यक्ष रणजित वामन औंधकर. आज या ठिकाणी आपण 2026ला जे kolhapur महानगरपालिकेची ज्या पंचवार्षिक निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो आहोत. तर आज या सांगण्यात तात्पर्य असं आहे की देशात Mahayuti, राज्यात Mahayuti आणि आज kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा Mahayutiचं वार आहे. त्यानिमित्ताने आम्ही Mahayutiला या एकत्र सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळाच्या वतीने आणि एकत्र उर्फ एकत्र तालमीच्या वतीने आम्ही त्यांना निशर्त जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज आमच्या उमेदवारासोबत, वरिष्ठांच्यासोबत चर्चा झाली. त्या चर्चेतून असं निष्पन्न झालेलं आहे की या राजश्री शाहू वसाहतमध्ये ज्या समस्याचं निवारण व्हायला पाहिजे होतं ते Congresच्या काळात झालेलं नाही आणि समाजाची दिशाभूल झालेली आहे. प्रत्येक वेळेला समाजाला फक्त त्यांनी काय फक्त आश्वासन देऊन त्यांना समाजाला गप केलेलं आहे. तर आता या वातावरणामध्ये समाज सुधारलेला आहे. लहान मुलापासून युवा पिढीपर्यंत सगळ्या लोकांना माहीत आहे की देशात आणि राज्यात Mahayutiचे वार आहे आणि मोदी सरकार आल्यापासून मोदी सरकारने ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधेच्या माध्यमातून आज या आपल्या भागाचा विकास होणार हे 100% आहे. त्यानिमित्ताने आम्ही काय केले की आमच्या या मंडळाच्या माध्यमातून आम्ही बिनशर्त महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13मध्ये आम्ही Mahayutiला सपोर्ट केलेला आहे आणि आमचा जाहीर पाठिंबा असणार.
आपल्या कोण उमेदवार आहेत इथून?
आपल्या या ठिकाणी वटकर मॅडम म्हणून आहेत, उगवे मॅडम आहेत आणि ओमकार जाधव आणि त्याचबरोबर नियाज खान साहेब आहेत. आज या भागामध्ये गेल्या 2015ला नियाज साहेब निवडून आले होते. आमच्या एकत्र मित्रमंडळाच्या जाहीर पाठिंब्याचा त्यांना बराच फायदा झालेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की आमच्या या विश्वासाला ही युती तडा जाऊ देणार नाही. आणि आज ज्या पद्धतीनं आमची वार्ता चालू आहे, ज्या पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे नियाज साहेबांनी, ते 100% ते पार करणार याच्यात दुमत नाहीच आहे. आणि 2015 नंतर आज निवडणुका होत आहेत, तर या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला म्हणजे नगरसेवक या प्रभागाला नव्हता, तरीसुद्धा आम्हाला नियाज साहेबांनी आम्हाला पूर्णपणे सांभाळून घेतलेला आहे. आमचे काही दवाखान्याचे प्रॉब्लेम असतील, काही वैयक्तिक असेल, काही डिव्हिजनचे असतील किंवा भागात काही समस्या असेल, काही पाण्याचा प्रश्न असेल, तर ज्या ज्या वेळेला समाजाने त्यांना हाक मारलेला आहे त्या त्या वेळेला त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं आम्हाला त्यांच्या या प्रेमापोटी आम्हाला त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे आणि तो शब्द आम्ही पाळलेला आहे आणि आम्ही निशर्त आम्ही त्यांना या वेळेला सपोर्ट दिलेला आहे.
100%, कारण नियाज साहेबांनी जसा त्यांनी विश्वास आम्हाला 2015मध्ये दिला होता त्या पद्धतीने त्यांनी पालनसुद्धा केलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर अविश्वास दाखवण्याचं काही कारणच नाही. त्यामुळं आम्ही त्यांना पूर्णपणे आपण जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
राजकारणातला किंग मेकर, सत्तेच्या सारी पटलावरील वोट कटर, बाजी पलटवणारा गेम चेंजर, पण अखेर या महापालिकेत कोण ठरणार धुरंधर? पहा फक्त लाईव्ह मराठीवर.